खेड तालुक्यातील गुणदे येथील श्रीदेव केदारनाथ, माता चंडिका, पद्मावती व शिवशंभू या ग्रामदेवतांच्या आशीर्वादाने त्रैवार्षिक जत्रा उत्सव 2024 बुधवार दिनांक 1 मे व गुरुवार दिनांक 2 मे 2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक 1 मे रोजी सकाळी माने कुटुंबियांनी दिलेल्या लाटेचं पूजन व लाट पडणे, लाटेचे हनुमान मंदिर गोठळवाडी येथे आगमन व पूजन व प्रस्थान, तसंच दुपारी लाटेचं श्री गणपती बाप्पा व हनुमान मंदिर ठाकरवाडी येथे आगमन, पूजन व प्रस्थान, संध्याकाळी 4:30 वाजता गुंडे ग्रामदेवता येथे लाटेचे आगमन व लाट चढवणे व विधिवत कार्यक्रम संपन्न होणार असून रात्री ग्रामदेवता मंदिर येथे पालखी नृत्य आणि त्यानंतर करमणुकीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी परिसरातील चिरणी, शेर्डी, गुळवंडी, मिरले ग्रामदेवता पालख्यांचं आगमन झाल्यानंतर विधिवत लाट फिरवणे व जत्रोत्सवाची सांगता असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्रैवार्षिक जत्रा उत्सव 2024 गुंडे ढाकरवाडी ग्रामस्थ व कमिटी यांच्या वतीनं उपस्थित राहून लाभ घेण्याचं आवाहन यावेळेला करण्यात आलं आहे.